नमस्कार. भावशेखर. भावशेखरच्या आजच्या भागात अर्थकारणी लोकमान्य हा आपला मुद्दा पुढे नेताना काही वेगळ्या मुद्द्यांचा जरूर विचार करू. आशा आहे की अर्थकारणी लोकमान्य या विषयावर गेले 2 दिवस म्हणजे 1 ऑगस्ट आणि 2 ऑगस्टला जे व्हिडिओ मी रिलीज केले ते आपल्या पसंतीस उतरले असतील. कारण मी आधी म्हटलं तसं लोकमान्य म्हटल्यानंतर राजकारण आठवणं हे अत्यंत साहजिक असतं, परंतु लोकमान्यांचं आर्थिक पटुत्व किंवा वादपटुत्व किंवा कार्यशीलता ही प्रचंड मोठ्या प्रमाणावरती आहे आणि त्याला असलेले आयाम फार मोठमोठ्या आणि वेगळ्या प्रकरणांमध्ये आहेत. याची नोंद पुरेशा प्रमाणामध्ये आपल्या अलीकडच्या काळातल्या चर्चेनं घेतलेली नसली तरी तेव्हापासूनच्या सर्व जागतिक इतिहासकारांनी याची नोंद घेतलेली आहे. आणि मग या सगळ्या अभ्यासांचा निष्कर्ष असा आहे की आंतरराष्ट्रीय अर्थकारण आणि आंतरराष्ट्रीय राजकारण याचा भारतीय स्वातंत्र्य लढ्यात उपयोग करून घेणारा पहिला राजकारणी म्हणजे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. याची काही उदाहरणं जरूर लक्षात घेण्याजोगी आहेत. आयर्लंडच्या लढ्याची उदाहरणं देणारे टिळक हे खरं सांगायचं म्हणजे पहिले भारतीय राजकारणी आहेत की आपल्या शत्रूचा शत्रू तो आपला मित्र, की आयर्लंड आणि इंग्लंड याच्यामधली असलेली गणितं ही जरूर बघण्याजोगी आहेत. विशेषतः अलीकडच्या काळामध्ये इंग्लंडच्या बरोबरीनं आयर्लंड आणि स्कॉटलंडमध्ये शिकायला जाणाऱ्या भारतीय विद्यार्थ्यांचं प्रमाण वाढतंय. अशा वेळेला अशा पद्धतीचा विचार करता येईल का, हा विचार सगळ्यात पहिल्यांदा भारताच्या राजकीय इतिहासामध्ये लोकमान्यांनी मांडला आहे. कारण शत्रूचा शत्रू तो आपला मित्र असंही त्याचं गणित तर आहेच, परंतु त्यातनं दोन देशांच्या सामाजिकतेमध्ये, दोन <coughs> देशांच्या मानसिकतेमध्ये आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोन देशांच्या आर्थिक स्थितीमध्ये जी साम्य असतात त्याचा फायदा एकमेकांनी एकमेकांच्या स्वातंत्र्य लढ्याकरता करून घेता येतो का, अशा पद्धतीचा तो विचार आहे. हे गणित लक्षात घेतलं पाहिजे. एक त्या दृष्टिकोनातनं जर विचार करायचा झाला तर त्यावेळेला झालेल्या झारशाही विरुद्ध लढणाऱ्या रशियनांचा आदर्श भारतीय वाचकांपुढे, त्या परिभाषेत बोलायचं तर हिंदुस्थानी वाचकांपुढे ठेवणारा पहिला भारतीय राजकारणी नेता म्हणजे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक आहेत. या बाबतीत बोलत असताना किंवा विचार मांडत असताना सुप्रसिद्ध कामगार पुढारी कैलासवासी श्रीपाद अमृत डांगे असं म्हणत असत की खरं सांगायचं म्हणजे आम्हा कम्युनिस्टांचा रशिया आणि चीनचा अभ्यास कमी पडेल इतका लोकमान्यांचा होता, हे त्यांचं लिखाण वाचल्यानंतर लक्षात येणारी गोष्ट आहे.
श्रीपाद अमृत डांगे लोकमान्यांचा विचार पुढे मांडत असताना असंही म्हणले होते की नेमका संप कधी सुरू करायचा आणि कोणत्या टप्प्यावर तो थांबवायचा, प्रसंगी कुठे माघार घ्यायची आणि प्रसंगी कुठे जास्त वेगानं पुढे जायचं, याचं नेमकं गणिती डोकं म्हणजे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. कारण टिळकांच्या या बुद्धिपटुत्वामुळे, टिळकांच्या या बुद्धिमानतेमुळेच नंतरच्या काळामध्ये टिळकांचं वर्णन करताना आपले तत्कालीन राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन असं म्हणले होते की Lokmanya Bal Gangadhar Tilak by necessity he was a politician, but by nature and instinct he is a scholar. यातला फरक लक्षात घेऊ की ते ज्या वेळेला म्हणतात ही पॉलिटिशियन, त्यावेळेला he was असा उल्लेख करतात. परंतु ज्या वेळेला सर्वपल्ली राधाकृष्णनांसारखा एक शिक्षण तज्ज्ञ लोकमान्यांच्या बुद्धिमत्तेला दाद देतो त्यावेळेला मात्र he is असा वर्तमानकालीन किंवा खरं सांगायचं म्हणजे कंटिन्युअस प्रेझेंट अशा स्वरूपाचा उल्लेख करतो. हे लक्षात घेण्याजोगं आहे. कारण जर तशी परिस्थिती नसती तर मी राजकारणी झालो नसतो, गणिताचा प्राध्यापक म्हणून आनंदाने काम केलं असतं, असं केवळ लोकमान्य म्हणले तसं नाही, पण ती गणिताची नेमकेपणा, कायद्याची शिस्त आणि बुद्धिमत्तेचा आवाका या तिन्ही गोष्टींचा एकत्रित समुच्चय परिणाम म्हणजे लोकमान्यांचं आंतरराष्ट्रीय अर्थकारण आणि राजकारण आहे. आणि ते इतकं सर्वंकष होतं की सर्कशीच्या माध्यमातनं नेपाळला जाऊन त्या सर्कशीच्या बैलगाड्यातनं तिथे कौलांचे कारखाने चालवतोय असं सांगत त्या कौलांच्या छपरातनं नळ्याच्या बंदुका निर्माण करणं आणि त्या त्या गाड्यातनं परत आणणं असलंही गणित फक्त लोकमान्यच करू शकत होते. नंतरच्या काळामध्ये जगातलं एकमेव हिंदू राष्ट्र म्हणून नेपाळ उदयास आलं, त्याची पार्श्वभूमी लोकमान्यांच्या अशा प्रभावामध्ये आहे का याचा जरूर विचार करण्याजोगा आहे. असाच जेव्हा आपण लोकमान्यांबद्दल विचार करतो त्यावेळेला रशियाला हरवणाऱ्या जपानचं कौतुक करणारेही लोकमान्य टिळक होते, हे लक्षात घ्या. त्यावेळेला रशिया हा आपला आजच्यासारखा मित्र नव्हता किंवा 1947 पासनं रशिया जसा आपल्यापासनं आणि अमेरिकेपासनं इक्विडिस्टन्स होता तसाही तो नव्हता. रशिया हा एका वेगळ्या अर्थी मात्र महत्वाचं राष्ट्र असं होतं की दोन्ही महायुद्धांमध्ये, अर्थात त्यातलं दुसरं महायुद्ध लोकमान्यांच्या हयातीत झालेलं नाही, हे जरी खरं असलं तरी ब्रिटिशांच्या विरुद्ध लढणारा देश म्हणून त्या इतिहासाकडे जरूर लक्ष ठेवलेलंच आहे. पण या रशियाच्या साम्यवादी चळवळीतनं सुटका करून घेणाऱ्या किंवा झारशाही विरुद्ध सुटका करून घेणाऱ्या लढ्याला जसा ते पाठिंबा देतात, तसंच त्या रशियाला हरवणाऱ्या जपानचंही ते कौतुक करतात.
एकंदरीतच या जगाच्या सध्याच्या राजकारणामध्ये केवळ भौगोलिक आकार मोठा आहे किंवा त्याचं सामरिक सामर्थ्य जास्त आहे याचा अर्थ तो देश अजेय असत नाही, हा जो सिद्धांत लोकमान्यांनी मांडला त्याच्यामध्ये रशियाचा उल्लेख केला जातो का हे जरूर घेण्याजोगं आहे. आणि ज्या वेळेला अनेक देश जगात आज आपली अर्थव्यवस्था संरक्षण सामुग्रीच्या निर्यातीवरती, उत्पादनावरती चालवतात किंवा त्यांच्या अर्थव्यवस्थेचा उत्पन्नाचा बहुतांश वाटा हा यातनं येतो, या वेळेला युद्धाकडेही एक उपजतता कशी पाहतात हे जरूर पाहण्याजोगं आहे. कारण रशियाला हरवणाऱ्या जपानचं कौतुक करणारे टिळक जर पाहायचे असतील तर 4 जून 1905 ला टिळकांनी केलेले जो पुण्यातलं भाषण आहे ते जरूर मुळामध्ये वाचण्याजोगं आहे. समग्र टिळक वाङ्मयाच्या खंडांमध्ये हे संपूर्ण भाषण उपलब्ध आहे. त्याचा इंग्रजी तर्जुमा आहे लेक्चर्स या विषयावरती आहे. याबाबतला एक फार चांगला उल्लेख योगी अरविंदांनी नंतरच्या काळामध्ये लिहिलेल्या मृत्यूलेखामध्ये आहे. एकंदरीतच अरविंद मठानी जी छोटी एक पुस्तिका आहे त्यांची, त्याच्यामध्ये अरविंदांनी तिघांवरती लिहिलेले लेख किंवा मृत्यूलेख याचा समावेश आहे. बंकिमचंद्र चॅटर्जी, स्वामी दयानंद आणि लोकमान्य बाळ गंगाधर टिळक या तिघांवरती ते मृत्यूलेख आहेत. त्यातला टिळकांवरचा मृत्यूलेख मध्ये योगी अरविंद असं म्हणतात की आंतरराष्ट्रीय अर्थकारण एखाद्या प्राध्यापकापेक्षा सुद्धा क्रियाशील राजकारणी किती उत्कृष्टपणानं शिकवतो याचं उदाहरण म्हणजे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. कल्पना करा की योगी अरविंद एक काळ लोकमान्यांचे कट्टर अनुयायी होते. सुरतेची काँग्रेस उधळली असा जो टिळकांवर आरोप केला जातो, त्या सुरतेच्या काँग्रेसला योगी अरविंद लोकमान्यांच्या विशेष आग्रहावरनं आलेले होते. लोकमान्यांना सांगूनच नंतर आता स्वातंत्र्य मिळणारच आहे अशी उपरती होत योगी अरविंद पूर्णपणाने योगीपणाकडं किंवा संन्यासाश्रमाकडे गेले तरी लोकमान्य हे त्याही बाबतीत त्यांचे आदर्श राहिले होते. हे लक्षात घेतल्यानंतर हे वर्णन जरूर लक्षात घेण्याजोगं आहे. खरं सांगायचं म्हणजे योगी अरविंद आणि लोकमान्य टिळक अशी तुलना करणारा भावशेखरचा एखादा भाग नंतरच्या कुठच्या तरी टप्प्यावरती करता येईल. केवळ लोकमान्य रशियासारखा मोठा देश किंवा आयर्लंड केवळ इंग्लंडच्या बाजूला आहे म्हणून पाहत होता अशातला भाग नाही, पण जिथे जिथे प्रस्थापित राजवटीविरुद्ध एखादा वेगळा गट यशस्वी होतो त्यातनं प्रेरणा घेत आपण आपली स्वातंत्र्य लढ्याची धार जास्त तीव्र ठेवली पाहिजे असा विचार मांडताना लोकमान्यांनी फिजी बेटावरल्या वेठबिगारीचा सुद्धा उल्लेख केलेला आहे. त्या वेठबिगारांनी केलेल्या तत्कालिक थोड्याशा अयशस्वी अशा बंडाचाही उल्लेख आणि विचार हिंदुस्थानी वाचकांपुढे नागरिकांपुढे मांडण्याचा धोरणीपणा लोकमान्य जरूर दाखवतात. इतकंच नव्हे तर त्यावेळेला इराण, चीन आणि अफगाणिस्तान याच्यामध्ये त्या त्या वेळेला काही प्रमाणात झालेली जनजागृती आणि तिचा आपल्या इथल्या स्वदेशी चळवळीवरती होणारा परिणाम याचाही विचार केला पाहिजे. आधीच्या एका भागामध्ये म्हटलं तसं मॉरिशस मधल्या साखर आयातीला विरोध करताना साखर नको तंत्रज्ञान हवं असं म्हणणारेही लोकमान्य आहेत. आणि त्याच वेळेला येणाऱ्या काळामध्ये, त्या वेळेला आपलं स्वातंत्र्य दृष्टोत्पत्तीसही नव्हतं, पण स्वतंत्र हिंदुस्थानला येणाऱ्या काळामध्ये नेमका कोणत्या देशांचा जास्त विचार केला पाहिजे, कधी धोका म्हणून तर कधी संधी म्हणून, असे विचार करताना टिळकांनी उल्लेख केलेले चार देश आज एका वेगळ्या संदर्भामध्ये आपल्या पुढे उभे राहतात. परंतु त्या बाबतीतलं टिळकांचं महत्त्व हे लक्षात घ्यावं. टिळक असं म्हणतात की स्वतंत्र भारताला आपलं अस्तित्व आणि सामर्थ्य वाढवण्यासाठी जर्मनी, फ्रान्स, रशिया आणि जपान यांच्याकडेही जास्त लक्ष पुरवावं लागेल, प्रसंगी अमेरिका, रशिया आणि इंग्लंडपेक्षा सुद्धा. विचार करा, टिळकांचा मृत्यू 1920 साली झालाय. त्याच्यानंतरच्या काळात दुसऱ्या महायुद्धामुळे आणि इतर सर्व गोष्टींमुळे जागतिक इतिहास, जागतिक भूगोल आणि जागतिक अर्थकारण पूर्णपणाने बदललं. एवढा जर एक मुद्दा आपण त्या प्रमाणामध्ये लक्षात घेतला तर टिळकांचं भाकीत किती अचूक होतं आणि जर्मनी, फ्रान्स, रशिया आणि जपान याची गणितं लक्षात घेऊ. करोनानंतरच्या अर्थव्यवस्थेमध्ये फ्रान्स आपल्याला सिव्हिल एव्हिएशनसाठी उपयोगी आहे, जर्मन आपल्याला अभियांत्रिकीसाठी उपयोगी आहे, रशिया आपल्याला तेलासाठी आहे आणि जपान आणि भारत आता एकत्रितरित्या लष्करी संचलन करतं. एका अर्थाने ते आपल्या बरोबर आहेत, पण ते आपल्या बरोबर आहेत ह्याचा अर्थ ते कायमस्वरूपी राहणार नाहीत याचीही आपल्याला जाणीव आहे. आणि याच्याविषयीचं भाकीत लोकमान्य 1920च्या आधी करतात हे लक्षात घेतलं की आंतरराष्ट्रीय राजकारण आणि अर्थकारण याचा भारतीय स्वातंत्र्य लढ्यात उपयोग करून घेणारा किती माणूस आहे हे गणित लक्षात येईल. त्याचं या बाबतीतला टिळकांचा अभ्यास किती दांडगा होता याचं एक उदाहरण सुप्रसिद्ध आहे. चिरोल विरुद्ध जेव्हा त्यांनी इंग्लंडमध्ये खटला भरला त्यावेळेला नची केळकरांनी त्यांना विचारलं होतं की या खटल्यात आपण यशस्वी होऊ असं तुम्हाला वाटतं का? आणि लोकमान्यांनी क्षणाचाही विलंब न करता नची केळकरांना त्यावेळेला उत्तर दिलं होतं की युद्ध सुरू राहिलं तर खटला जिंकू, युद्ध लवकर संपलं तर खटला हरू. याचं स्पष्टीकरण करताना टिळक असं म्हणले होते की मुळातच युद्ध सुरू राहिलं तर हिंदुस्थान आणि हिंदुस्थानी नागरिक यांची जास्त गरज ब्रिटिश राज्यकर्त्यांना असेल आणि ती गरज भागली जावी म्हणून ते कदाचित माझ्या खटल्याकडे काही सवलतीनं बघतील आणि आपण खटला जिंकू.
परंतु जर माझा खटला सुरू व्हायच्या आधीच ब्रिटन युद्ध जिंकलं तर मात्र त्यांना निदान त्या टप्प्यावरती भारतीय नागरिकांची, हिंदुस्थानी नागरिकांची गरज लागणार नाही. अशा वेळेला त्यांनी ज्या द्वेषाने मला वागणूक दिली त्याचीच परिपूर्ती तिथं केली जाईल. प्रत्यक्षामध्ये टिळक चिरोल खटला हरले आणि त्याला पार्श्वभूमी भारतीय ब्रिटिश सत्ता हे पहिलं महायुद्ध जिंकली असं आहे. इतक्याच अर्थी टिळकांचा अर्थकारणी आणि राजकारणी म्हणून विचार केला पाहिजे असं नाही. 1856, 23 जुलै 1856 ते 1 ऑगस्ट 1920 हा टिळकांचा कार्यकाळ. या काळाचा जर विचार करायचा झाला तर लक्षात येणारी एक अत्यंत महत्वाची गोष्ट आहे की टिळकांच्या आधीचे आणि टिळकांच्या नंतरचे राजकारणी यांच्यामध्ये पूर्ण वेळ राजकारण करणारी मंडळी कमी होते. नंतरच्या काळामध्ये गांधींनी ते केलं, पण त्या काळामध्ये पूर्ण वेळ राजकारणी असा पहिला भारतीय नेता म्हणजे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. पण ते पूर्ण वेळ भारतीय राजकारणी होते तरीही ते चरितार्थासाठी राजकारणावर कधीही अवलंबून नव्हते. असाही असणारा नेता म्हणजे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. आणि लोकमान्य त्या बाबतीत गमतीने म्हणत असत की अरे, मी राजकारणावर चरितार्थासाठी अवलंबून नाही आणि चरितार्थासाठी लागणारे पैसे मी वेळच्या वेळी घरात देऊ शकतो, म्हणूनच मी राजकारणामध्ये आणि घरामध्ये ताठमानेनी उभा राहू शकतो. जो स्वतःच्या घरातही ताठमानेनी उभा राहत नाही आलं नाही तर मी समाजात कसा राहू? आणि मी जर समाजात ताठमानेनी उभा राहू शकलो नाही तर मी भारतीय राजकारणामध्ये आणि स्वातंत्र्य लढ्यात कसा राहू? आंतरराष्ट्रीय अर्थकारण आणि आंतरराष्ट्रीय राजकारण याचा विचार करताना टिळकांचा या स्वभावाचं आणि कार्यशैलीच्या पैलूचं जरा सुद्धा विस्मरण होऊ देता कामा नाही. 1990च्या दशकामध्ये प्रमोद महाजनांसारखा जो नेता म्हणला की politics is a full time profession, याचे उद्गाते आणि खरं म्हणजे व्यवहार करते किंवा पहिले व्यवहार करते लोकमान्य बाळ गंगाधर टिळक आहेत का याचा विचार करू. जसं मी आधीच्या एका भागामध्ये म्हटलं होतं की आर्थिक उन्नतीशिवाय राजकीय स्वातंत्र्याला अर्थ नाही असं लोकमान्यांनी केलेलं विधान आहे. त्या अर्थकारणी लोकमान्य या मालिकेचा समारोप करत असताना एक वेगळा मुद्दा घेतो आणि या व्हिडिओचा समारोप करतो. लोकमान्य असं म्हणत असत की राजकीय गुलामगिरी हे आर्थिक परावलंबत्वाचं मूळ कारण आहे. आपण जर राजकीयच गुलाम नसतो तर इतकं आर्थिक परावलंबत्व आलं नव्हतं. पर्यायानं आपल्या राजकीय हानीचं आणि आपल्या आर्थिक हानीचं सगळ्याच खापर ते ब्रिटिश राजवटीवरती फोडू इच्छितात. आजही आर्थिक मुद्द्यांवरती राजकारण करता येत नाही.
GST आणि गॅटवर निवडणुका जिंकता किंवा हरता आल्या नाहीत, त्याला धर्मभावनेला हात घालणाऱ्या किंवा सामाजिक भावनेला हात घालणाऱ्या मुद्द्यांची गरज लागते. पण त्यावेळेला लोकमान्य जितके भावनिक मुद्दे सांगत होते तितकेच आर्थिकही सांगत होते. हे लोकमान्य टिळकांच्या अर्थकारणाचं आणि राजकारणाचं खरं म्हणजे फार मोठं आणि फार वेगळं वैशिष्ट्य आहे. मग कधी केसरीच्या अग्रलेखातनं असेल, कधी ते वारंवार केलेल्या भाषणातनं असेल किंवा काउन्सिलमधल्या त्यांच्या भाषणातनं असेल, वेळच्या वेळी किंवा वेळोवेळी टिळकांनी ब्रिटिश राज्यकर्त्यांना विचारलेले काही टोकदार प्रश्न असा या व्हिडिओतला आपण शेवटचा भाग म्हणून घेऊया. टिळक असं म्हणत असत की इंग्रज सामाजिक तत्वांच्या उदारमतवादी कल्पना सांगून आपल्याला गुंगून ठेवतात आणि ब्रिटिश राजकारणी आणि ब्रिटिश भांडवलदार भारताची पिळवणूक करतात. वाक्य लक्षात घेण्याजोगं आहे. इंग्रज सामाजिक तत्वज्ञांच्या उदारमतवादी कल्पना सांगून आपल्याला गुंगवून ठेवतात आणि ब्रिटिश राजकारणी व ब्रिटिश भांडवलदार भारताची पिळवणूक करतात. पण असं करत असताना आपल्याही देशातली मंडळी जी उद्योगात आहेत तो कसा उद्योग करतात हे गणित लक्षात घेण्याजोगं आहे. चांगल्याला चांगलं म्हणताना वाईटाला वाईट म्हणायला टिळक केवळ स्वकीय आहेत म्हणून कचरलेले नाहीत. टिळक राजकीय पुढारी असले तरी सुद्धा आपल्या कार्यकर्त्यांना फटकारायला ते मागे पुढं पाहिलेले नाही. अधिवेशनाच्या व्यासपीठावर दिसता पण समाजातल्या कामात दिसत नाहीत, हे टिळकांनी त्यावेळच्या काँग्रेस कार्यकर्त्यांना काढून उद्देशून केलेले उद्गार आहेत, हे लक्षात घेतलं पाहिजे. याच भूमिकेतनं भारतीय अर्थव्यवस्थेचं, तत्कालीन भारतीय उद्योग व्यवस्थेचं चित्र रंगवताना लोकमान्य असं म्हणतात की असा कोणताही धंदा किंवा उद्योग नाही की लबाडांनी आणि अयोग्य पुरुषांनी त्यात आपला प्रवेश करून घेतला नाही. वाक्य लक्षात घेण्याजोगं आहे. असा कोणताही धंदा किंवा उद्योग नाही की लबाडांनी व अयोग्य पुरुषांनी त्यात आपला प्रवेश करून घेतला नाही. मग तो राज्य करण्याचा धंदा असो की भीक मागण्याचा धंदा असो. या वाक्याचा पूर्वार्धही माझा नाही, या वाक्याचा उत्तरार्धही माझा नाही. लोकमान्य असं म्हणले, असा कोणताही धंदा किंवा उद्योग नाही ज्यात अयोग्य व लबाड पुरुषांनी प्रवेश करून घेतला नाही. मग तो राज्य करण्याचा धंदा असो किंवा भीक मागण्याचा धंदा असो, राज्य करण्याला धंदा लोकमान्य तेव्हाच म्हणले हे लक्षात घ्या. लोकमान्यांच्या अशा सहृदयतेमुळे तत्कालीन सत्शील, सत्प्रवृत्त, सत्कार्य करणाऱ्या उद्योजकांना लोकमान्य हा आसरा वाटत असत. याची दोन उदाहरणं ही लोकमान्यांच्या तीन खंडात्मक चरित्र जे नची केळकरांनी लिहिलंय त्याच्या तिसऱ्या खंडामध्ये आहेत, पान नंबर 64 आणि 65. जाणीवपूर्वक हे सगळे संदर्भ या तिन्ही भागात सांगतोय, म्हणजे तुमच्यासारख्या इच्छुक जाणकार ज्ञानकांक्षी श्रोते ह्याचा जरूर विचार करा मुळात वाचण्याजागी. 7 मे 1917चं राजाराम भट्ट लले यांनी वाराणसीहून लोकमान्य लिहिलेलं पत्र आहे. त्याच्यामध्ये राजाराम भट्ट लले असं लिहितात, 7 मे 1917. ते असं म्हणतात की 30-35 वर्षापासून मी घरी कलाबूत बनवतो, त्याबाबतची साधनं आम्ही घरीच बनवली आहेत, पण कलाबूत परदेशातनं आयात करण्यामुळे आमचा धंदा बुडाला. स्वदेशीची पार्श्वभूमी. गरा मराठे वसईचे यांचं 3 जून 1917चं पत्र आहे. जे राजाराम भट्ट लले हे कलाबुतीविषयी म्हणतात, तर वसईचे गरा मराठे हे मेणाची चित्र करण्याबद्दल म्हणतात की ज्याची यंत्र आणि वस्तू दोन्ही मराठ्यांनी स्वतः बनवली होती. स्थानिक उद्योजकतेचा असा विचार मांडणारे लोकमान्य टिळक हे पहिले भारतीय राजकारणी आहेत. रमेशचंद्र दत्त आणि नंतरच्या काळामध्ये अमलान दत्ता यांनी जी 100 वर्षाचा भारतीय आर्थिक राजकीय इतिहास अशी पुस्तके लिहिली, त्याच्यामध्ये टिळकांच्या या पैलूवरती फार मोठ्या प्रमाणावरती भाष्य करण्यात आलंय. याच्या व्यतिरिक्त या व्हिडिओच्या समारोपाकडे जाताना टिळकांनी उपस्थित केलेले काही टोकदार प्रश्न जाणीवपूर्वक इथे उल्लेख करतो. पहिली गोष्ट, भारतामध्ये हिंदुस्थानामध्ये कार्यरत असलेली ईस्ट इंडिया कंपनी ब्रिटिश सरकारनं ताब्यात का घेतली याचा आपण विचार करू. हे अर्थकारणासाठी केलेलं राजकारण आहे की राजकारणासाठी केलेलं अर्थकारण आहे याचा विचार करू. जा आणि खा इतकंच इंग्लंडचं हिंदुस्थानबाबतचं तत्व आहे. मेकॉले जे म्हणत असे की हिंदुस्थानातलं आपलं राज्य गेलं तरी चालेल पण व्यापार राहिला पाहिजे, या प्रक्रियेमध्ये मेकॉलेच्या दोन पावलं पडत जात ब्रिटिशांनी व्यापारही नेला आणि राज्यही नेलं. भारतामध्ये शेताचं उत्पन्न वाढत नाहीये पण शेतसारा मात्र 3 वर्षांनी वाढतोय, कारण शेतसाऱ्याचा संबंध आता फक्त कालगणनेच्या वर्षाशी राहिलाय, शेतीच्या उत्पन्नाशी नाही. केवळ शेतीच्या उत्पन्नावरती ब्रिटिश सरकार कर बसवतंय अशातला भाग नाही. दरवर्षी वाढत्या संख्येनं भारतीय गुरं विलायतेला जात आहेत, आयात निर्यात. 1 रुपयाच्या कापसावरती ब्रिटिश 20 रुपये मिळवतात, हे गणित लक्षात घ्या.
अर्थकारणी लोकमान्यमध्ये पहिल्या भागामध्ये आपण संरक्षणाचा विचार केला होता. तो मुद्दा मांडताना टिळकांनी विचार मांडलेलं मत आहे की तैनाती फौजा राजकीय गुलामगिरी बरोबरच आर्थिक धोंड होत्या आणि आहे. काळाच्या ओघामध्ये तैनाती फौजांचं स्वरूप बदललं इतकंच. वाक्य लक्षात घेण्याजोगं आहे. तैनाती फौजा राजकीय गुलामगिरी बरोबरच आर्थिक धोंड होत्या आणि आहेत. अलीकडच्या काळामध्ये काही आखाती देशामध्ये शांतीच्या नावाखालती अमेरिकी सैन्य कार्यरत होतं, त्यावेळेला त्या देशात उमटलेली प्रतिक्रिया आणि लोकमान्यांचं हे विधान, तैनाती फौजा राजकीय गुलामगिरी बरोबरच आर्थिक धोंड आहेत, हे विचारात घेण्याजोगं आहे. फक्त आखातीतल्या अमेरिकन फौजा या अलीकडच्या आहेत, लोकमान्यांचं विधान 1920च्या आधीच आहे. किती तफावत असते याचं गणित सांगताना ते म्हणले, ब्रिटनच्या पंतप्रधानाला ब्रिटनमध्ये 5,000 रुपये पगार मिळतो, पण त्याच्या हिंदुस्थानमधल्या व्हॉइस रॉयला मात्र 20,000 रुपये पगार मिळतो. याला आयजीच्या जीवावर बायजी असं म्हणतात. असे जर टोकदार प्रश्न असतील तर आणखीन वेगळे अर्थकारणी लोकमान्य कसे असतील? रेल्वेच्या अर्थकारणाबरोबर लोकमान्य हे गणित त्याहून वेगळंच आहे. असे अनेक मुद्दे सांगता येतील, पण तरीही या मुद्द्यांबरोबर अर्थकारणी लोकमान्य या विषयाचा भावशेखर मधला समावेश पूर्ण करतो. पुन्हा एकदा लोकमान्य टिळकांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करत भावशेखरचा हा भाग इथेच पूर्ण करतो. भावशेखर, मनपूर्वक धन्यवाद.